नमस्कार, मी बालाजी शिंदे, तुम्ही पाहताय Lokasha tv. आत्ताची सर्वात मोठीची या क्षणाची ब्रेकिंग न्यूज आहे. संतोष देशमुख खून प्रकरणाची सुनावणी तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. दुपारनंतर पुन्हा सुनावणी होणार आहे. विशेष सरकारी वकील उज्वल निकम यांना बदलण्यात यावं, ते एका राजकीय पक्षाशी संबंधित असल्याने केसवर परिणाम होत आहे, असे तीन ते सात या आरोपींचा कोर्टाकडे अर्ज दाखल केला गेला आहे. अशी कायद्यात कुठेही तरतूद नाही, असा उज्वल निकम यांनी युक्तिवाद केला आहे. आरोपी ज्ञानेश्वर उर्फ सुदर्शन घुले हा काही काळ वैद्यकीय कारणास्तव व्ही सीद्वारे हजर नव्हता. न्यायालयाने दुसऱ्यांदा पुकारल्यानंतर सुदर्शन घुलेला हजर करण्यात आलंय. आरोपींचे तीन वकील विषयाद्वारे तर तीन वकील प्रत्यक्ष हजर होते. विशेष सरकारी वकील उज्वल निकम व्हिडिओ कॉलद्वारे तर सरकारी सहकारी वकील बाळासाहेब कोल्हे प्रत्यक्ष हजर होते. आरोपी विष्णू चाटेचा कुठे उल्लेख नाही, त्याच्या विरोधात पुरावे नाहीत, आरोपींचे वकिलांचं असं म्हणणं आहे. आरोपी विष्णू चाटे सुरुवातीपासूनच या गुन्ह्यात सक्रिय सहभागी होता. तो वाल्मिक कराडचा निरोप देऊन खंडणी मागत होता. हॉटेल तिरंगामध्ये झालेल्या बैठकीत त्याने संतोष देशमुख याला कायमचा धडा शिकवा हा वाल्मिक कराडचा निरोप दिला असा सरकारी वकिलांचा युक्तिवाद आहे. सरकारी पक्षाकडून ॲडिशनल पुरावा स्वीकारण्यासंदर्भात कोर्टाला अर्ज लॅपटॉप फॉरेन्सिकला पाठवला आहे. चार्ज फ्रेम करू नये, आम्हाला व्हिडिओ कॉपी आणि लॅपटॉपमध्ये काय आहे ते पुरावे मिळालेले नाहीयेत, असे आरोपींना याचे ज्ञान नसल्याने हा आरोपींवर अन्याय होईल असा आरोपींच्या वकिलांनी युक्तिवाद केलाय. अर्ध्या तासात आम्ही व्हिडिओ कॉपी द्यायला तयार आहोत, मात्र लॅपटॉप फॉरेन्सिककडे आहे, तो आल्याशिवाय आम्हाला देता येणार नाही. तसेच लॅपटॉप डाटा रिकव्हर करण्यासाठी फॉरेन्सिकला दिलेला आहे, असे तपास अधिकारी यांचे म्हणणे आहे. आरोपीच्या वकिलांना व्हिडिओ तात्काळ द्या आणि फॉरेन्सिककडे दिलेल्या गोष्टी कधी मिळणार ते कोर्टाला तात्काळ अवगत करा, असे कोर्टाचे तपास अधिकाऱ्यांचा आदेश आहे. आम्हाला कॉपी द्याव्यात आणि चार्ज फ्रेम करावा, आमचं काहीही म्हणणं नाही, असा आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद केलाय. पुढील सुनावणी आता हीच दुपारनंतर होणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.